लोक म्हणतात तुया तुझ्या भावासंग पटत नाही.
नाही, आमचं पूर्ण पटते, पण काही विषय असा असते, कुठं मांडावं लागते, कुठं मांडावं लागते असं असतं.
हम्म. परत तुये तुये दाजी घरी आहेत काय?
कोण नाही.
गणेशजी घरी आहेत काय? कधीपासून गेले ते?
कमी तीन एक महिने झाले.
हां, हे लोक म्हणतात नवरा तुझ्या घरातच आहे, तुला लपवून ठेवतो. हॅलो हाय फ्रेंड्स, मन मारून नाही मन भरून व्हिडिओ बघा आणि कॉमेंट मन भरून जगा. कारण समोरचा व्यक्ती काय म्हणते तुम्हाला की तुमचे मत मला नक्की सांगा. आता प्रत्येकाजवळ काय बाई तुझा नंबर आहे का, तू त्यांचे मत तुला प्रत्येकजण कॉल करून सांगेन. मेंटल कमेंट बॉक्स ऑन कर, मग प्रत्येकजण तुला मत सांगणार, बरोबर? तर असो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सकाळपासून मी ना हे पार्सलचे रिव्ह्यू देऊ देऊ झाली परेशान, तुम्हाला सांगते. कारण आता संक्रांत येणार आहे, त्याच्यामुळे मिशोचा बंपर सेल चालू आहे. बघू शकता, आपण खोटं कधीच बोलत नाही आणि बोलणार पण नाही, दिसला ना? तर ह्या साड्या वगैरे आहेत, दाखवूनही देते, हे बघा. तर यांचे हे सर्व पार्सलचे मला रिव्ह्यू द्यायचे होते, त्याच्यामुळे मी त्या कामात आहे. तर मी बघितला नव्हता कसं आहे. हे सर्व नावं मी एक्सेप्ट केलेलं आहे. पहिलं दोन नवरेवादी, ड्रामेबाज, त्याच्यानंतर सुकी बोंबील, त्याच्यानंतर हड्डीचा ढाचा, चिमकांडी, अजून खोपडी, आणि आता नवीन नाव हिने दिलेलं आहे मला माकडी. I accept. Okay, खुश खुश झाली असणार. तर चला, तुझा आता एवढा मोठा चौतीस मिनिटाचा भारो ठोकलेला आहे तू, आणि त्याच्यानंतर लोकांना म्हणते मत मांडा. आता मेंटल पहिले कमेंट बॉक्स चालू कर. आता तुझं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर की तू म्हणते तू मला जे स्ट्राईक दिलेलं आहे ते मागं घे. बाई इतकं कसं काय कम दिमागाची आहेस गं तू? हां, ते तुला डॉक्टरनी सांगितलं होतं ना की तू मेंटल झालेली आहे, तुझे तुझे तुला इलाजाची गरज आहे, ते खरी गोष्ट आहे. तुला खरंच इलाजाची गोष्ट गरज आहे. कारण यूट्यूबने जेव्हा स्ट्राईकने चॅनल डिलीट केलं ना, तेव्हा समोरच्या व्यक्तीने स्ट्राईक मागं घेतल्या तरी पण ते चॅनल परत येत नसतं. ठीक आहे, हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर. आणि तू मला धमक्या देते तुझं पण चॅनल डिलीट होणार आहे. अच्छे अच्छे हात मलून गेले दोन वर्षापासून, अच्छे अच्छे एक लाखाचं होतं तेव्हापासून मागं लागलेले आहे. आम्ही तुझं प्रमोशन बंद करणार, आम्ही तुझं चॅनल डिलीट करणार. दोन वर्ष झाले पण चॅनल काही डिलीटच होईना बाबा. ऊ कारण आम्ही तुमच्यासारखी कम डोक्याची कामं करत नाही. जेव्हा तू तमाशा तिकडे चालू केला होता शिर्डीमध्ये, तेव्हाच मी तुझे सर्व व्हिडिओ छानून छानून डिलीट केलेले आहे, बरोबर? त्याच्यामुळं तू मला शहाणपणा शिकू नको. ओके, आता वळूया पुढं. आता तू मला म्हणते बारा बापाची. आता मला बारा बाप आहेत की नाही हे माझ्या आईला माहीत आहे आणि मला माहीत आहे. परंतु तुझ्या बापाने तीन तीन आई केल्या होत्या, त्या तीनपैकी कोणत्या आईची आहेस ग तू? हं? तुझ्या बापाला म्हणे तीन बायका होत्या, हं? कोणत्या आईची आहेस तू? आणि तू जर म्हणत असशील की मायबापाच्या कर्माची शिक्षा मुलांना मिळते, तर तुझ्या मायबापाने कोणते कर्म वाईट केले होते की तू अनाथ पैदा झाली लोकांना डुबवण्यासाठी? हं?
का अनाथ पैदा झाली तू, ही गोष्ट सांग. आता वळूया अजून. सगळ्यात पहिली गोष्ट, तो तुझा तो पूर्ण व्हिडिओ हा तुझं काहीच नाही आहे तिच्यात, तुझं काहीच नाही आहे. तुझ्या खांद्यावर समोरच्या व्यक्तीने बंदूक ठेवलेली आहे, त्याच्यातले काही पॉईंट आम्ही सांगतो तुला, कारण मला एवढी गॅरंटी आहे की तू ना त्या महिलेची कधीच व्हिडिओ बघत नव्हती. तू तुझ्या ते बॉयफ्रेंडला कॉल करण्यात, याला फसवण्यात, त्याला फसवण्यातच व्यस्त होती. जेव्हा मी व्हिडिओ टाकत होती कोणत्या व्यक्तीवर तेव्हा तू मला विचारत होती हे तुम्हाला कोण बोललं, तुम्ही कोणाला बोलावत होती, मी कोणाचं चॅनल बघतच नाही, त्याच्यामुळे मला समजतच नाही. त्याच्यामुळे जो तुझा गुरु घंटाल आहे ना मेंटर, तो तुला शिकवत आहे काय सत्य पराजित हो सकता है. हे कोणाचं वाक्य आहे आम्हाला ऑलरेडी माहीत आहे. त्याच्यानंतर तू म्हणते की मी लग्न नवऱ्याची बदनामी केली, मी पहिल्या नवऱ्याजवळ टिकली नाही, दुसऱ्या नवऱ्याजवळ टिकली नाही. बरं ठीक आहे, मान्य केलं, मान्य केलं, पहिल्या नवऱ्याजवळ मी टिकली नाही, बरोबर. मग तू काऊन नाही नवऱ्याजवळ टिकली, तू काऊन नाही टिकली? मी जर टिकली नाही तर तू काऊन नाही टिकली ते सांग ना. हं? तू हे लपलं होतं म्हणून तू टिकली नाही, हं? आणि माझ्या नवऱ्याचं लपलं होतं म्हणून मी टिकली नाही. हे गोष्ट मी आधी पण सांगितलेली आहे माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आता मला ती गोष्ट काढायची नाही की माझ्या नवऱ्याचं अफेअर माझ्याच घरातल्या एका व्यक्तीशी होतं म्हणून मी त्याला सोडलं. हं? ओके, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज मी तुला देणार आहे, पण तुझ्यासारखं तोंडाच्या वाप गमावणे चांगल्या भाषेत, बरोबर. आता हे झालं तुझ्या प्रश्नाचं उत्तर. दुसऱ्या नवऱ्याला फसवलं की मला गव्हर्नमेंट जॉब आहे, हे आहे, ते आहे, तर मला खरंच गव्हर्नमेंट जॉब होता, अजूनही माझ्याजवळ लेटर आहे. कृषी खात्यात कृषी खात्यात मला जॉब होता डाटा एंट्रीचा, आणि तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर होता सहा महिन्यासाठी, आणि तिथून अजून कॉन्ट्रॅक्ट बेसवर दुसऱ्या गावाला पाठवण्यात होते. आणि जेव्हा गणेशजी मला माझ्यासोबत लग्न जुळलं तेव्हा मी कॉन्ट्रॅक्ट बेसवर कृषी खात्यात जॉब करत होती डाटा एंट्रीचा. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा मी दोन महिने जॉब केला. नंतर गणेशजी बोलले हा जॉब सोडून दे, मी तो सोडून दिला. ठीक आहे. आता तू म्हणतो की तू तुझ्या भा भावाच्या घरावर काही हिस्सा घेतला ते करी. अगं माझं नशीब समज की माझे दोन्ही ज्यांना ज्यांना मी बोललेली आहे मान्य करते, मी माझ्या आईला बोलली, मी माझ्या भावांना बोलली, वहिनीला बोलली, त्याच्यानंतर माझ्या सासू सासऱ्यांना बोलली, सगळ्यांना बोलली. परंतु मी जेवढी बोलली ना तेवढी मी त्यांची माफी मागितली. आज पूर्ण परिवार माझ्यासोबत आहे. मोठा भाऊसुद्धा जरी वेगळा राहत असेल तरी माझ्यासोबत बोलतो. हां, आणि आता बायांचं कसं असते, बायांचं नाही पटत, त्याच्यामुळं त्याच्या बायको बोलू की नाही नाही बोलू, माझे भाऊ बोलतात बस झालं माझ्यासाठी. आणि राहिला माझ्या आईचा गू खाऊ नको, कारण लाज वाटू दे, माझ्या आईने तुला गरम गरम खाऊ घातलं होतं, त्याची थोडीशी लाज ठेव, ठीक आहे ना. तर माझ्या आईला तू मोल करीन बोलली, माझ्या आईला मी सकाळीच तो व्हिडिओ दाखवला, माझी आई म्हणे किती नीच आहे म्हणे, हिला मुलगी मानलं, ओटी भरली, हं? त्याच्यामुळे माझ्या आईवर जाऊ नको. तू तुला मला बोलायचं आहे ना बिंदास बोल, एक सोडून दहा धगडे आहेत माझे हेही सांग, मला काही फरक पडत नाही, कारण स्वतःच्या नजरेत आपण चांगलं असलं पाहिजे, लोक काय नावच ठेवतात, बरोबर ना. आणि तुझ्या बाबतीत मी मला काय माहिती आहे, मी आधीही सांगितलं, तुला माहिती आहे, त्याच्यामुळे माझ्या ते जगाला तू स्पष्टीकरण दे, मला अजिबात देऊ नको. मला माहिती आहे तू किती बारा बापाची आहेस, हं? मला नको देऊ. तू कोणत्या त्या मुलाला भेटायला गेली होती, त्याने तुझा मोबाईल हिसकून गेला होता, आणि काय त्याच्या बॅगमध्ये काय काय होतं तू सांगितलं होतं, आणि लगेच मला बोचऱ्या घ्यायला आला, काय काय तुझे प्रकरण आहेत बाई, हं? तुलाची लोकं कशी काय भेटतात मला सांग बरं.
मग तू जर उकरू उकरू काढशील तर मी पण उकरू उकरू काढीन ना, माय सोडीन कसं? तर त्याच्यामुळे कमेंट बॉक्स ऑन कर, लोकांनी लोकांचं मत मांडू दे. झालं नाही गोष्ट. अजून तुम्हाला काय बोललेली आहे माझ्या मुलीबद्दल, तर तुला मला सांगायचं आहे की बाकी यूट्यूबवर हेच चालत आहे सध्या की आधी म्हणजे अटॅक करतात कोणावर, त्यांच्या म्हणजे यूट्यूबरवर अटॅक करतात आणि प्रत्येक व्यक्तीची कमजोरी काय असते, मुलं. ठीक आहे, मला तुझ्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती की ती मुलां बाळांपर्यंत जाशील, परंतु गेलेली आहे, तू तिथं जाऊन माती खाल्लेली आहे. तर माझ्या मुलीचं किंवा मुलाचं अजिबात नाव घेऊ नको, कारण मी जर तुझ्या मुलावर आली ना तर ते तुला सहन होणार नाही. म्हणून म्हणत आहे की मुलांवर जाऊ नको, भांडण वाद मोठ्यांचे आहेत, मोठ्यांना बोला, यामध्ये आईबापांना बोलायची काही गरज नाही. आणि तू म्हणशील की तू माझ्या आईबापाला बोलली, कारण तू माझ्या आईविषयी बोलली नसती तर मी तुझ्या आईबापाविषयी बोलली नसती, बरोबर. आता हे झालं तर तू काय म्हणते की माझ्या घरी आली होती तर तुझ्या मुलाचे किती नखरे हे ते बोलते ना मला, तू बोलते ना, आणि हे केलं ते केलं. तर तुझ्या मी जेव्हा पुण्याला यायचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा तुझे मला शंभर फोन होते, ताई माझ्याकडे या, तेव्हा तू खडकवासला येथे राहत होती, शंभर फोन आले, त्याच्यानंतर मी तुझ्याकडे आली, मी स्वतःहून नाही आली. त्याच्यानंतर काय तुझा तो नखरा आणि काय तुझं ते ताल, तुझ्या आम्ही फ्लॅटमध्ये एंट्री घेतली तर तुझ्या फ्लॅटमध्ये एका रूममध्ये एक मुलगा आणि मुलगी झोपलेले होते. काय म्हणते मी, झोपलेले होते. मी तुला विचारलं की अगं काय आहे हा प्रकार, तर तू डायरेक्ट बोलली होती की त्यांचं अफेअर आहे, त्यांच्या घरी माहिती नाही, हिने सांगितलेलं आहे या मुलीने की बाबा मी या व्यक्तीसोबत फिरायला चालली आणि ते रात्रभर माझ्याचकडे होते, ते लग्न पण करणार आहे. आता ही जर एका म्हणजे वयस या मुला तरुण मुला मुलींना हिच्या घरात भरवते तर तुम्ही विचार करा ही कशी आहे. हे मी सांगणार नव्हती, परंतु हिने कसं आता सर्व खाणं पिणं काढायला सुरुवात केलेली आहे, तर मला पण सुरुवात करावंच लागणार आहे, बरोबर ना. तर मग हिच्या इथं मोजून मी एक तास होती हिने, आणि एवढा गळाठा हिच्या घरात पडलेला, गॅसवर गळाठा, तिकडं बाथरूममध्ये गळाठा, सर्व इकडं गळाठाच गळाठा होता. आणि हे खाता काय ते खाता काय, आणि ते गळाठा पाहून तर मला म्हणजे वाटलं नाही की बाबा हिचा एक तर ते एवढे मोठाले नखं तिची अशी अशी खाजवत होती म्हणून. तर मी थोडासाच पोहा खाल्ला आणि थोडासा चहा घेतला, बाकी मी काहीच घेतलं नाही. तर तू म्हणतो ना माझ्या मुलाला पॅम्पर पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, तर मला तरी वाटते की मी जेव्हा गावाला जाते तर मी पॅम्पर्स घेऊनच जाते, पण असो त्यावेळेस जर आणलंही असेल किंवा काही, तर तुझ्या मुलाला जेव्हा शाळेची फी भरायची होती तर तेव्हा तू मला कॉल केला होता, आता माझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे ताई, मी यूट्यूबवर लोकांना पैसे मागणार आहे आणि माझ्या मुलाला शाळेत टाकणार आहे. तेव्हा तुला भरपूर लोकांनी कॉमेंट पण केल्या होत्या की बाबा कशाला यूट्यूबवर पैसे मागतो, तुझ्या मुलाला सरकारी शाळेत टाक, पण मी काही करणार, माझ्या मुलांना शिकवणार. तर त्यावेळेस मी तुला स्वतः हजार रुपये ट्रान्सफर केलेले आहेत आणि तू स्वतः बोलली होती बापरे मोहिनीताई तुम्ही हजार रुपये ट्रान्सफर केले, तो पण स्क्रीनशॉट माझ्याकडे आहे. तर हे तर गोष्ट तू बोलू नको की खोटी आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तू जेव्हा आता अकोटला आली होती, जेव्हा तू कपडे घेतले होते तेव्हा सुद्धा मी तुला शंभर की दोनशे रुपये ट्रान्सफर केले होते. आता तू म्हणशील मी सुद्धा तुम्हाला पाचशे रुपये ट्रान्सफर केले होते, तर तुला ते पण सांगते, तू गावाला जायला निघाली होती, तुझ्याकडे एकही रुपया नव्हता, तू मला पाचशे रुपये ट्रान्सफर केले आणि मी तुला पाचशे रुपये कॅश दिली.
तर हे याच्यासाठी की मला ते पैसे परत नको आणि माझ्या जवळच्या अजून दोन लोकांनी जे माझ्या एकदम जवळ होते तर मी पैसे ट्रान्सफर केले तेव्हा त्यांनी सुद्धा तुला पाचशे पाचशे रुपये ट्रान्सफर केले होते माझ्यामुळे. त्याचे पण स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत, तुला लागले तर नक्कीच देणार. तर हे झालं पॅम्परबद्दल तू बोलली म्हणून, ठीक आहे. आणि अजून एक सांगते की तू माझ्या घरी आली तेव्हा तुला मी सातशे रुपयाची साडी दिली, ब्लाऊज शिवून दिलेला आहे, त्याची शिव शिलाई आहे साडेसातशे, म्हणजे झाले सात आठ साडेनऊशे रुपये. त्याच्यानंतर तो अर्बन गबरू ज्याच्या जो स्प्रे आहे तर तो आहे पाचशे चाळीसचा आणि त्याच्यामुळं जेंट्स लोकांचे केस वगैरे निघतात, म्हणजे हिनं त्या नवऱ्यासाठी किंवा या दुसऱ्या नवऱ्यासाठी घेतला असेल, ठीक आहे. तर मग तो समजा हे साडेनऊशे आणि ते साडेपाचशे किती झाले, किती झाले पंधराशे रुपये, ठीक आहे. त्याच्यानंतर पोटावर स्ट्रेच मार्क्स असतात ना, तर ते जाण्यासाठी क्रीम होती, ते सुद्धा हिला क्रीम दिलेली आहे, ती आहे बाराशे रुपयाची. पंधराशे आणि बाराशे झाले पंचवीसशे, सत्तावीसशे, हां आणि सत्तावीसशे आणि ते बाराशे किती झाले, किती झाले म्हणजे तुझ्याकडे टोटल चार हजार रुपये आहेत. हे झालं. आता आता तू म्हणते तू माझं खाण्यापिण्याचं काढलं, तर तू माझ्या घरी आली ना तर तू अशी तुला असं वाटत होतं की आम्ही मी हॉटेलमध्ये राहायला आली, बरोबर. आणि पब्लिकला पण मला सांगायचं आहे की हिची जी लँग्वेज आहे ना, या लँग्वेजमुळेच हिचा सर्व धिंगाणा होत आहे आणि या लँग्वेजमुळेच मी हिचा चॅनल डिलीट मारलेला आहे. मी एक्सेप्ट करते आणि मी जर गुन्हा केला असेल ना, देव मला त्याची शिक्षा देणार आणि मी ते भोगणार पण, ठीक आहे ना. तर तू माझ्या घरी आली होती ना, तू काही काम करत होती, तुम्ही लोकं म्हणत होते ही ब्लॉगमध्ये दिसत नाही दिसत नाही, ही म्हसाळ चोवीस तास त्या रूममध्ये झोपून राहत होती, स्टोर रूममध्ये. मग आता मी हिला म्हणणार का बाई उठ, आता आमच्या इथं मनीषा दरवर्षी प्रोग्रॅमला येते तर तिला काहीच सांगावं लागत नाही, ती आरतीचं ताट सजवते, ती मला लक्ष्मी घरात आणण्यात मदत करते, पावलं काढू लागते. त्याला म्हणतात स्त्री, त्याला म्हणतात स्त्री जी महालक्ष्मीसाठी आली तर महालक्ष्मीचेच कामं कर करते. तेव्हा हिला लोकं कॉमेंट करत होते तू तिथं गेली पण तू ब्लॉगमध्ये दिसत नाही किंवा तू हे करत नाही ते करत नाही. आणि तू रिअल पाहिलं समोर की माझ्या घरी माझी आई घरा घरातलं हँडल करत होती तर मी बाहेरचं सर्व हँडल करत होती. हां, तू माझ्या घरी राहिली, खाल्ली पिल्ली, तुला डोकं धुवायला तीन चार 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 शॅम्पू पाहिजे, तुला गरम पाणी लागतं, तुला उठल्याबरोबर चहा लागतो, तुला उठल्याबरोबर बिस्किट लागतं. हां, एक दिवस मी बाहेर गेली तर उठल्यानंतर माझ्या मावशीला ऑर्डर सोडते की माझ्यासाठी चहा करा. मी सुद्धा माझ्या मावशीला अशी ऑर्डर सोडत नाही. हे तुला डोकं नाही की लोकांच्या घरी गेल्यानंतर आपण कसं वागावं कसं बोलावं. चोवीस तास हिच्या हातात इथं आल्यावर मोबाईल राहत होता. तू हॉटेलला नव्हती आली, तू माझ्या घरी आली होती. तू काय सांगते तिथं पोलीस स्टेशनमध्ये त्या दिवशी जाऊन आमची सोशल मीडियाची ओळख आहे, पर्सनली आम्ही ओळखत नाही. माझ्याकडे तुला असं वाटत असेल मी यूट्यूबवरून व्हिडिओ डिलीट केले, पण माझ्याकडे सर्व व्हिडिओ सेव्ह आहेत. आता हे तुझ्या त्या प्रश्नाचं उत्तर झालं. आता तू म्हणते ना की ज्या व्यक्तीने माझ्या मुलीवर अत्याचार केला, तू स्वतःच्या मुलीला न्याय देऊ शकली नाही, हे देऊ शकली नाही, ते देऊ शकली नाही, तर त्याचं उत्तर तुला देते.
की यूट्यूब हे न्यायालय तुमच्यासारख्या मेंटल लोकांसाठी आहे, माझ्यासाठी नाही. मी इथं कोणाला घाबरत नाही आणि हे मी कायदेशीर करते, मी हे करते, मी ते करते करणारा इतक्या दिवस यूट्यूब व्हिडिओ व्हिडिओ खेळत बसत नाही. तुला करायचं असतं तू त्याच दिवशी केलं असतं. त्या दिवशी तुझं काहीच ऐकलं नाही पोलीस स्टेशनमध्ये. अंदर पी आय मॅडम तुझं सर्व लाईव्ह बघत होती, त्यांनीसुद्धा स्वतः ऐकलं की तुम्ही जर तुम्ही जर माझा रिपोर्ट घेतला नाही तर मी तुमच्यावर सुद्धा केस करणार. म्हणजे तू एवढे तमाशे करशील, त्या शिर्डी पोलिसांची वर्दी उतरवणार होती ना, तू कधी उतरवणार आहे? हं? कधी उतरवणार आहे? त्या पी म्हणजे पुण्याच्या मॅडमची पण तू वर्दी उतरवणार होती. हं? म्हणूनच अगं तुझ्या तर आयुष्याचा पुरा धिंगाणाच आहे. म्हणजे मला तू समजतच नाही. तुझी ही लायकी आहे ना, म्हणून तुझ्या कर्माची तुला शिक्षा मिळाली. तुझं ना असं लक्ष चल बिचल चल बिचल आहे. एवढं मोठं तू पोलीस भरती मारली पण त्याच्यावर तू लक्ष केंद्रित केलं नाही. हां, त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं असतं ना तर कदाचित या फसव्या लोकांपासून तू दूर राहिली असती. तुझी लायकीच नव्हती पोलीस बनायची, म्हणून तू बनली पण नाही, बनली पण नाही तू. काय मला सांगत होती, मी आता पोलीस भरती मारते आणि मी जॉबवर लागते, मग जॉबवर लागली की मी मी कामाला बाई ठेवणार, मग बोचऱ्या पण सर्व विसरून माझ्यासोबत येणार, मग मला नवऱ्याची गरज नाही. तुझंच आहे ना हे सर्व बोलणं? तर यूट्यूब न्यायालय तुझ्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही. ज्या ज्या लोकांनी माझ्या मुलीवर बोलले होते, व्हिडिओ टाकले होते, त्यापैकी एक तरी चॅनल आहे का आज? तू स्वतः बघ आहे का? तू तर ते व्हिडिओ बघतच नव्हती. तर तुझ्या मागं ज्या व्यक्तीने वरद हस्त ठेवलेला आहे त्या व्यक्तीने सर्व तुला सांगितलेलं आहे की तू असं बोल, तू तसं बोल, तू तसं बोल. कारण हे काही माझ्यासाठी नव नवीन नाही आहे. सगळी ऑल इंडिया बघत आहे की मी जर माझ्या फॅमिलीला बोलली होती ते मी स्वतः व्हिडिओ टाकले होते. मी जर घराचा हिस्सा घेतला तर तो मी स्वतःहून घेतलेला आहे, माझ्या आईने दिलेला आहे. माझ्या मोठ्या वहिनीची डिलिव्हरी केली, लहान मुलांची दिवाळी, माझ्या लहान भावाच्या मुलांची दिवाळी, सगळं सगळं मी करते. तू करत नाही, तू येऊन करत नाही, मीच करते त्यांचं. सासूबाईंनाही पैसे देत होती, सासू सासऱ्यांनाही पैसे पुरवत होती, नवऱ्याला मोबाईल घेऊन दिला, कपडे छान छान घेऊन दिले, व्यवसाय लावून दिला. माझं पाहू पाहू तर तू यूट्यूबवर सर्व कॉपी करत होती. मी माझ्या नंदीला कॉल लावला की लगेच तुझा पण नंदीचा कॉल येत होता. मी माझ्या नवऱ्याला कॉल केला की लगेच तू पण कॉल लावत होती. थंबनेल माझं, टायटल माझं, लोक मला म्हणतही होते की ही तुमचीच कॉपी करत आहे, तुमचीच कॉपी करत आहे. आणि तुला पण समजलं, लोक जशी मोहिनीला मोहिनीच्या मागं लागतात, लाखा लाखाचं चॅनल केलं, मग आपण पण त्यांचा फायदा उचलूया. तर त्या वीसही चॅनलवर मी एफ आय आर केलेली आहे आणि मुख्य आरोपी तोच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीच्या तू सध्या सानिध्यात आहे आणि सह आरोपी वीस आहेत. तर त्या सह आरोपीपैकी विसावं नाव आता तुझं दिलेलं आहे, कारण तिच्या ग्रुपमध्ये आता तू पण ॲड झालेली आहे. कारण तिने तुला मैत्री करून माझ्यापर्यंत पाठवलं, माझ्या घरात येऊन नवरा नवरा बायकोची तू व्हिडिओ शूट घेतला आणि ते टाकायची मला आता तू धमकी देत आहे. तुला काय करायचं आहे त्याचं तू बिनधास्त कर, माझ्याकडून तुला रोकटोक नाही.
बरोबर? कारण तू जर म्हणत असशील माझ्या रेकॉर्डिंग तुमच्याकडे आहेत, माझे व्हिडिओ तुमच्याकडे आहेत, तर ते स्वतः तुझ्या बॉयफ्रेंडने, तुझ्या नवऱ्याने मला पाठवलेले आहे. माझ्या नवऱ्याने तुला कॉन्टॅक्ट केला नाही की आमचा व्हिडिओ काढ आणि व्हायरल कर म्हणून, केला का? तुला जेवढं फसायचं आहे केसमध्ये तू फसू शकते, कारण मी तर माझ्या एफ आय आरमध्ये हेच सांगितलेलं आहे, एक नाव तुझं ॲड केलेलं आहे आणि स्पष्ट सांगितलेलं आहे की ही व्यक्ती मैत्रीचं ढोंग करून माझ्यासोबत हिने चॅटिंग केली, कॉल रेकॉर्डिंग केली आणि हिला सासरी जायचं होतं तर हिने मला मध्यस्थी केली, तुझ्या नवऱ्याची पण रेकॉर्डिंग त्यांना मी ऐकवली आणि सह आरोपी मी तुला बनवलेला आहे. आणि तू जेवढं जेवढं माझ्या मुलांवर बोलशील तेवढं तेवढं तुला सांगते तू फसत जाणार आहे, कारण लहान मुलांवर बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे. परंतु या लोकांचं कसं आहे, आता समोरचा व्यक्ती आवरल्या जात नाही तर मग मेंटली यांच्यावर अटॅक करा, म्हणजे मुलांवर अटॅक करा. मुलांवर अटॅक केला की मग आम्ही बिथरतो, आम्ही शिवीगाळ करतो. तर मी स्वतःला तेवढं हे ठेवलेलं आहे की मला फरक पडत नाही, बरोबर? आणि अजून एक, कावळ्याच्या श्रापाने गाय मरत नसते. तू म्हणते ना माझ्या पुराचा घास हिसकावला, असं हिसकावलं, तसं हिसकावलं, तर मला असं वाटते की त्या गोष्टीवर पुन्हा एकदा तू विचार कर. तू विचार कर की जेव्हा मी तुला इन्स्टाला लास्ट मेसेज केला होता की जर प्रेमाने मॅटर सॉल्व्ह होत असेल तर भांडणं करण्यात अर्थ नाही. तू पण मला बोलली, मी पण तुला बोलली, तू काही मेसेज मला असा केला की आता मी त्या व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये जाऊन स्पष्टपणे त्या व्यक्तीचं नाव आणि त्या व्यक्तीचं चॅनलचं नाव तू घेतलेलं आहे, जे रेकॉर्डिंग माझ्या कामात पडणार आहे की तू तिच्या सो तिच्याच सांगण्यावरून माझ्या घरात घुसली होती, तिच्या सांगण्यावरून तू माझ्या घरात घुसली, तिच्या सांगण्यावरून तू माझ्या आज मुलीला बोलत आहे. कारण माझ्या मुलीच्या बाबतीत सुद्धा मी अर्ज देऊन ठेवलेला आहे की काही व्यक्ती विनाकारण यूट्यूबवर माझ्या मुलीची बदनामी करत आहे. जी माझी मुलगी इथं कुठेही ब्लॉगमध्ये नाही, तुला पण भेटली नाही, काहीच नाही, तरी पण तू तिच्या तिचं हे करत आहे. हं? तू बोल माझ्या मुलांना, परंतु मी तुझ्या मुलाला बोलणार नाही, मी माझं तोंड खराब करणार नाही, कारण मा मला राग फक्त तुझा आहे, बाकी मला कोणाचाही नाही. मी यावेळेसही सांगितलेलं आहे, अजूनही सांगते, ज्या वेळेस ही माझं नाव घेणं बंद करणार त्या दिवशी मी सुद्धा बंद करणार. बाकी कायदेशीर तर मी हिला उरूनच पुरणार आहे, कारण ही ज्या ज्या व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीवर ही विश्वास ठेवत आहे, ज्या व्यक्तीच्या सांगण्यावरून ही बोलत आहे ना, त्या व्यक्तीने आजपर्यंत प्रत्येक महिलेसोबत हाच खेळ खेळलेला आहे की कोणतीही व्यक्ती तिच्याकडे मदतीसाठी गेली की ती व्यक्ती त्यांची चॅटिंग रेकॉर्ड करते, तिच्या म्हणजे तिची रेकॉर्डिंग करते, मग तिने जर नवऱ्याविषयी बोलली असेल तर तिच्या नवऱ्याला पण कॉल करते, त्याची पण रेकॉर्डिंग करून घेते. आणि विशेष म्हणजे या व्यक्तीची ही म्हणते ना आमचं हे आहे, संस्था हे आहे ते, तर हिची संस्था रजिस्टर्ड नाही. त्याच्यामुळे ज्या कोणत्या महिला तिथं मदतीसाठी जात आहे ना, तर तुम्ही ह्या केसमध्ये फसत चाललेले आहे. यूट्यूबवरून संस्था उघडल्या जात नसते, तुमच्याकडे तसं रजिस्ट्रेशन पाहिजे, जे की त्या व्यक्तीकडे नाही आहे. तुझा गेम तीच व्यक्ती करणार आहे, हे मी आधीही सांगितलं, आजही सांगतो. आणि तू बोचऱ्याविषयी काय काय सांगितलेलं आहे, तू त्याला श्रद्धांजली दिली होती, त्याचा पुनर्जन्म नव्हता होणार हे तू स्वतः सांगितलेलं होतं. आम्ही त्याच्यात काहीच ॲड केलं नाही. तू स्वतः सांगितलं होतं की तो क्रिमिनल आहे, त्याच्यावर एवढ्या केसेस आहेत, तू स्वतः दोन केलेले आहेत, उमरेडमधली आहे, अजून ते मुंबईची आहे, बरोबर ना? मग आम्हाला काही करावं लागत नाही, कारण संविधानाने सर्वांना अधिकार दिलेला आहे लग्न करण्याचा. तू एक सोडून दहा जणांसोबत मन भरून राहा, मला काही करायचं नाही, परंतु मुलांबाळांवर जाऊ नको, नाहीतर मला पण तुझ्या मुलावर यायला काही सेकंद रा लागणार नाही.
मी आतासुद्धा माझा संयम तोडलेला नाही आहे, कारण मला गरज नाही आहे यूट्यूबवर व्हिडिओ टाकायची. आजसुद्धा पुन्हा एकदा सांगते की तू माझ्या घरून जेव्हा गेली होती, तू बोलली होती की मला ताई असे कपडे फ्रीमध्ये आले तर मी घेते, मला त्यांनी एक रुपया दिला नाही तरी चालते, पण मी प्रमोशन करते. तर मला असं वाटलं होतं कुठंतरी की जाऊ द्या बा, हिचं चांगलं होत असेल तर आपण करूया. मी समोरच्या व्यक्तीशी डील पण केली होती, तुझं चॅनल पण पाठवलं होतं आणि आता येणाऱ्या डिसेंबर महिन्यापासून ते कॉन्ट्रॅक्ट करतात. आता डिसेंबरमध्ये कॉन्ट्रॅक्ट झाला की डायरेक्ट पुढच्या डिसेंबरपर्यंत कॉन्ट्रॅक्ट असतो, म्हणजे बारा महिने कंटिन्यू मिशो आणि अमेझॉनचं प्रमोशन मिळतं. जर ते प्रमोशन जरी मी केलं ना तर मला पंचवीस हजार कुठंच गेले नाही. आज पुन्हा एकदा सांगते की मला या लोकांवर नाव घेऊन व्हिडिओ छापायची काही गरज नाही आहे. माझा नवरा जर इथं असेल तर मला त्या लोकांना सांगायचं आहे, माझी सासू वारली तर तुम्ही कसा पता लावला होता, कुत्र्यासारखं सुंगत सुंगत गेले होते तिथपर्यंत, टाईम डेट दुसऱ्याच्या व्हॉट्सअपला टाकली होती. हां, तर तुम्ही तसा शोध लावा, माझा नवरा कुठं आहे कुठं नाही. माझ्या नवऱ्याचा तुमच्याकडे नंबर पण आहे, लोकेशन काढा, तेवढी तर तुमची पोहोच आहे, बघा तो कुठं आहे. ठीक आहे. आणि राहिला माझ्या घरात कोण आहे कोण नाही, तर आज मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर ते पण सांगते, विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाही ठेवायचा असेल तर मला गरज नाही आहे. तर माझी एक फ्रेंड आहे जी माझी क्लासमेट आहे, तिचा नवरा फौजी आहे आणि ती सध्या पोलीस भरती मारत आहे. तर तिचा नवरा गेलेला आहे ड्युटीवर, तर ती माझ्याकडे आलेली आहे, कारण ती म्हणजे पोलीस भरती मारत आहे आणि तिला शॉपिंग पण करायची आहे, कारण आमच्या इथं नरसिंह महाराजची यात्रा आलेली आहे. तर ती माझ्याकडे आलेली आहे. तर तिच्या मिस्टरनी त्या दिवशी सोडून दिलं होती आणि मला सांगितलं की ताई हिला आठ दहा दिवस तुमच्याकडे राहू द्या, यात्रा वगैरे वगैरे फिरवा म्हणे, पण प्लीज तुमच्या ब्लॉगमध्ये कुठंही हिला घेऊ नका म्हणे, कारण खूप खानदानी लोकं आहेत ते, म्हणजे तिच्या घरी सर्व ऑफिसर आहेत, त्याच्यामुळं ते व्हिडिओ सगळेजण बघतात, परंतु ते बोलतात की ताई हिला घेऊ नका, म्हणून मी तिला घेत नाही. म्हणून आज शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेलं पण आहे की धागा आहे, गोंदलेला आहे, तिच्या पायात जोडवे पण आहे. तर त्याच्यामुळं माझ्या चरित्रावर डाग नाही, त्याच्यामुळे तुझ्यासारखी कुत्री कितीही भुकली तरी मला फरक पडत नाही. फरक कोणाला पडतो की ज्या व्यक्तीचं अफेअर असतात, लफडे असतात, जे चुकीचं काम करतात ते लोक चिडतात, मी चिडत नाही. आणि माझ्या मुलीसाठी न्याय मी न्यायालयात मागलेला आहे, ज्याच्यामध्ये तुझं पण नाव ॲड झालेलं आहे. आता तू सांगशील माझ्या मुलीवर अत्याचार कुठे झालता, काय झालता, बरोबर ना. आता तुला तिथं मग तिथं नको म्हणू, कारण तुझे ड्रामे कसे आहे, आधी एखाद्या व्यक्तीला भो भो भुकत राहतं, उठलं सुटलं की त्याच्यावर व्हिडिओ टाकत राहतं डॉलर आणि व्ह्यूजसाठी, कमेंट बॉक्स ऑफ करून भुकत राहतं आणि लोकांना म्हणते तुमचं मत सांगा. तो कमेंट बॉक्स ऑन कर म्हणजे समजणार आहे लोकांचं काय मत आहे. आणि पोलीस स्टेशनला तुला तुला बोलावलं की तुझी फाटते, मग म्हणतं की सॉरी बापा, माफ करा, मी असं करणार नाही, मी यूट्यूबला सुद्धा तुमची माफी मागते, इथं पण माफी मागते. त्याच्यामुळे माझ्या मुलीच्या बाबतीत तू जे काही बोललेली आहे ना ते तुला तिथं पण सिद्ध करावं लागणार की बाबा माझ्या मुलीवर अत्याचार झाला होता, बरोबर ना, कारण तिथं पुरावेला मान्यता दिली जाते. त्याच्यामुळं बघ तुला आता काय करायचं आहे काय नाही. मला तरी वाटते तुझ्या सर्व प्रश्नांचं उत्तर मी दिलेलं आहे, पण अजूनही काही राहिलं असेल तर नक्कीच मी तुला उत्तर द्यायला तयार आहे. आणि अजून एक आता लक्षात आलं की तू बोलते की रेकॉर्डिंग म्हणजे त्या दिवसची लाईव्ह का प्रायव्हेट केली, तर मी ज्योतिताईला विनंती करते या व्हिडिओच्या मार्फत की ज्योतिताई, तुम्ही स्वतः मला पोलीस स्टेशनमधून कॉल केला होता, मला तुम्ही सांगितलं होतं की ताई आमचा आपसात निपटलेला आहे, माझे कोणतेही पुरावे तिच्याकडे नाही आहे, तिने मला सांगितलेलं आहे की मी फक्त तुला धमक्या देत होती, माझा मोबाईल फुटलेला आहे, माझ्याकडे काही सेव्ह नाही, त्याच्यामुळं तुम्ही ती लाईव्ह डिलीट करून टाका.
आणि ज्योतिताई तुमच्या सांगण्यावरून मी ती लाईव्ह डिलीट केलेली आहे, कारण तुम्ही म्हटलं म्हणून. तर आता ही व्यक्ती बोलते की तुझ्यात दम असेल तर ती लाईव्ह कर. तर मी लाईव्ह केल्यानंतर तुमचा जर प्रॉब्लेम काही झाला तर त्याला मी अजिबात जबाबदार राहणार नाही, ठीक आहे. तर ज्योतिताईने मला कॉल करून सांगावे की मी ती लाईव्ह पब्लिक करू का, मी नक्कीच करणार, बरोबर ना. आणि अजून एक तुझ्या नंदेचा पण मला कॉल आला होता, त्यांनी पण सांगितलं की कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते, त्याच्यामुळं तुम्ही तू आमच्या मुलांना कितीही श्राप दे काही फरक पडणार नाही. त्यांच्यासाठी चांगलं वाईट करण्यासाठी त्यांची आई आणि त्यांचे बाप जिवंत आहे. तू नको टेन्शन घेऊ, तुझ्या मागं आणि तुझ्या मुलाच्या मागं कोणी नाही आहे. जे लोक तुला दिखाव्याचा आत्तापर्यंत जसा तुला नेहमी धोका मिळालेला आहे ना, तसाच धोका आत्ता पण तुला मिळणार आहे, हे लिहून ठेव. त्याच्यामुळे आमच्या मुलांचं कसं होणार हे पाहण्यापेक्षा तू ज्या केसमध्ये फसत चाललेली आहे त्याच्या तारखा चालू झाल्यानंतर तुझं कसं होणार ना याची सोय लाव. हा व्हिडिओ खूप शांततेत प्रेमात सोडलेला आहे, म्हणून असं नको समजू की मी तुला घाबरली किंवा काही. माझं कसं एकच मोटिव्ह असते, जर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जर तुम्ही कंप्लेंट करत आहे तर तुम्हाला त्या व्यक्तीला बोलण्याचा अधिकार नसतो. म्हणून मी अशा पद्धतीने आता तुला व्हिडिओ टाकलेला आहे की मी पोलीस कंप्लेंट दिल्यानंतर मी हिला समजावण्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला होता, तरीसुद्धा ही आवरली नाही. ही माझ्या फॅमिलीची, माझ्या नवऱ्याची, माझ्या मुलांची बदनामी करत राहिली आणि राहिली माझ्या फॅमिलीच्या बदनामी करण्याचा प्रश्न, तर त्याच्यावर बोट उचलण्याचा अधिकार माझ्या फॅमिलीला आहे. ते स्वतः जातील आणि कंप्लेंट करतील, त्याच्यावर बाकीचं कोणाचाही बोलण्याचा अधिकार नाही आहे. कारण माझ्या भावांनी, माझ्या भावजाईंनी, माझ्या सासू सासऱ्यांनी, माझ्या नवऱ्यांनी, माझ्या मुलांनी कोणाला कोणी तुम्हाला कॉल केला का की तुम्ही आमच्या सुनेबद्दल बोला, तुम्ही आमच्या बायकोबद्दल बोला, तुम्ही आमच्या बहिणीबद्दल बोला? नाही. तसं तुझ्या फॅमिलीने आम्हाला कॉन्टॅक्ट केला म्हणून आम्ही बोललो आणि तुझे सगळे पुरावे आहेत. आधी पण सांगितलं, जेवढं रेकॉर्डिंगमध्ये बोललं, काय काय बोलली काय काय नाही, सर्व आहे, सर्व देणार आहे, वाजवणार पण आहे पोलीस स्टेशनमध्ये. मी ते सेव्ह करून ठेवलेलं आहे की भविष्यात जर तुझ्या नवऱ्यानं तुझं काही बरं वाईट केलं तर आपल्याकडे सर्व रेकॉर्डिंग असाव्या म्हणून केलं होतं.
हां.
काय
काही नव्हतं.
इकडे इकडे हे बघा माझा भाऊ.
हां.
लोक म्हणतात तुझ्या तुझ्या भावासंग पटत नाही, लोक म्हणतात तुझ्या तुझ्या भावासंग पटत नाही.
हां, बोला. नाही, आमचं पूर्ण पटते, पण काही विषय असा असते कुठं मांडावं लागते, कुठं मांडून लागते असं असतं.
हम्म परत तुझे तुझे दाजी घरी आहेत का, गणेशजी घरी आहेत का?
पण नाही.
कधीपासून गेले ते?
कमी तीन एक महिने झाले.
हां, हे लोक म्हणतात नवरा तुझ्या घरातच आहे, तुला लपवून ठेवतो.
नाही, लपून काही नाही, आपलं फ्री काम असते पूर्ण.
कळलं का मग आता तुम्हाला? माझा भाऊ खाली राहतो बाबा, कोणी परपुरुष आमच्या घरात कसा काय येणार आहे? हं? त्याच्यामुळं स्वस्त राहा, मस्त राहा आणि तोंडाच्या वाफा आता गमवू नका. हे बा माझ्या भावानं मला वडे आणले गरम गरम, बघा माझ्या भावाचं प्रेम. का खाल्ले?
खाली एकादशी आहे ना आजची.
बरं, तर चला मग आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करत आहे. तुमचं मत क हा तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, ठीक आहे.
चल येतो मग मी.
आणि पुन्हा एकदा सांगते की मोठ्यांच्या भांडणात कोणत्याही लहान मुलांना घेऊ नका, कोणत्याच लहान मुलांना घेऊ नका, प्रत्येकाला सांगणं आहे. कारण तुम्ही जे भांडण भांडण करत आहे ना ते मोठ्यांच्यापर्यंत सीमित ठेवा. याच्यात लहान मुलांचा, कोणाच्याच लहान मुलांचा काहीही दोष नसतो. त्याच्यामुळे मला तरी वाटते की कोणाच्याही लहान मुलांना बोलू नका, ठीक आहे. तर चला बाय बाय. आणि बघा मी खरी होती म्हणून माझा भाऊ अचानक आला आणि याला म्हणतात स्वामींचा संदेश. तो अचानक आला, मी त्याला बोलावलं नाही, अचानक तुम्ही बघितलं वडे घेऊन आला. आणि तो जर वडे ठेवून गेला असता तर अजून तुम्ही म्हटलं असतं कोणीतरी आलं आणि वडे ठेवून गेलं, म्हणून मग म्हटलं अरे बापा ये इकडं, ठीक आहे. बघा भावाने गरम गरम आईने तळले आणि भावाने आणून दिले, आता मी खाते माझ्या हाताने, ठीक आहे. तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि माझे ब्लॉग्स आहेत, तुम्हाला लोकांना माझं डेली ब्लॉगिंग बघायचं आहे, मला माहिती आहे, मला टाकायचं पण आहे, पण सध्या ह्या सेलचं काम मी घेतलेलं आहे जे की मला पूर्ण करावं लागतं, तर त्याच्यामुळं मी लवकरात लवकर डेली ब्लॉगिंग टाकण्याचा प्रयत्न करत आहे. कारण हिच्यावर मी आता जे माझ्या मुलीबद्दल मी म्हणजे लहान मुलांबद्दल कायदे खूप सक्त आहेत, तर मी ज्या केसमध्ये वीस जणांचं नाव घेतलं होतं ती व्यक्ती सह म्हणजे मुख्य आरोपी आहे, त्याच्यातली एक व्यक्ती आता माफीची साक्षीदार झालेली आहे. तर आता अजून एक नाव मी हिचं ॲड केलेलं आहे, कारण ही माझ्या आज मुलीवर बोलली, त्याच्यामुळं मी जसा हिचा व्हिडिओ पडला पोलीस स्टेशनला गेली, वकिलासोबत बोलली आणि हिचं पण नाव ॲड केलेलं आहे. आता हिला पण आता समजणार की हिने काय चुकी केलेली आहे, ठीक आहे. तर चला बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.